Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला खूपच पवित्र मानलं जातं. तसेच इतर महिन्याच्या तुलनेत या महिन्यात बरेच सण साजरे केले जातात. श्रावणाला सुरुवात झाली की सर्वात आधी नागपंचमी, रक्षाबंधन आणि मग कृष्ण जन्माष्टमीचा सण साजरा केला जातो. हिंदू धर्मामध्ये कृष्ण जन्माष्टमीला विशेष महत्त्वपूर्ण मानलं जातं, कारण या दिवशी श्रीहरी विष्णूंचा 8वा अवतार असलेल्या श्रीकृष्णांचा जन्म झाला होता. त्यामुळे श्रावणातल्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला कृष्णाष्टमी हा सण साजरा केला जातो. यंदा 26 ऑगस्ट रोजी हा सण साजरा केला जाणार आहे आणि अतिशय दुर्मिळ असा हा योग आहे. या दिवशी आहे श्रावण महिन्यातील चौथा सोमवार, म्हणून आपल्याला या दिवशी महादेवांबरोबर श्रीहरी विष्णूंची सुद्धा कृपाही प्राप्त होणार आहे. कृष्ण जन्माष्टमीचा प्रारंभ सोमवारी 26 ऑगस्ट रोजी पहाटे 3:39 सुरू होईल, तर अष्टमी तिथी 27 ऑगस्टला मध्यरात्री 2:19 समाप्त होईल आणि दहीहंडी ही मंगळवारी म्हणजे 27 ऑगस्ट रोजी साजरी केली जाईल. कृष्ण जन्माष्टमीच्या पूजेचा शुभ मुहूर्त 26 ऑगस्ट रोजी रात्री 12 वाजून सुरू होईल, तर तो रात्री 12:45 असणार आहे. अर्थात आपल्याला कृष्ण जन्माष्टमीचा पूजा करण्याचा वेळ जो आहे तो अवघा 45 मिनिटाचा मिळणार आहे. धार्मिक मान्यतानुसार या विशेष दिवशी भगवान कृष्णाच्या बालस्वरूपाची पूजा केल्याने व्यक्तीला धन, समृद्धी आणि सौभाग्याची प्राप्ती होते. तसेच जीवनात येणाऱ्या अनेक प्रकारच्या समस्यासुद्धा दूर होतात. तर आपल्याला कृष्ण जन्माष्टमीची पूजा कशी करायची आहे, आपल्याला कोणता नैवेद्य अर्पण करायचा आहे, त्याचबरोबर कोणत्या मंत्राचा जप हा करायचा आहे, पूजा करताना आपल्याला कोणत्या चुका ह्या टाळायच्या, सर्वप्रथम आपल्याला कोणत्या देवाची पूजा करायची याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सोमवार 26 ऑगस्ट रोजी जन्माष्टमीचा सण साजरा होत आहे. या सणाला प्रत्येकजण भगवान श्रीकृष्णाचा उपवास करतो आणि त्याचा जन्म साजरा करतो. यावर्षी कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग येत आहे. हा योग 26 ऑगस्टला दुपारी 3:55 सुरू होईल, तर 27 ऑगस्टला पहाटे 5:57 समाप्त होईल. तर या शुभ योगामध्ये जर आपण काही उपाय केले तर आपल्याला श्रीहरी विष्णूंची भरभरून कृपाही प्राप्त होणार आहे.
तर चला जाणून घेऊया आपल्याला आता पूजा विधी कशी करायची, त्या पूजामध्ये आपल्याला कोणतं कोणतं साहित्य हे लागणार आहे. तर ह्या पूजेकरता सर्वप्रथम आपल्याला पाट किंवा चौरंग हा लागणार आहे. त्याचबरोबर लाल किंवा पिवळ्या रंगाचं आपल्याला वस्त्र हे लागणार आहे. बाळकृष्णाची मूर्तीही लागणार आहे. त्याचबरोबर कामधेनूची मूर्ती म्हणजे गाय आणि वासरूची जी मूर्ती असते ती सुद्धा आपल्याला लागणार आहे. आता जर तुमच्याकडे बाळकृष्णाची मूर्ती नसेल किंवा कामधेनूची मूर्ती नसेल तर तुम्ही कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आवर्जून ती दोन्हीही मूर्ती आपल्या घरी घेऊन या, अतिशय शुभ मानल्या जातात. तसेच आपल्याला गणपती बाप्पांची मूर्तीसुद्धा लागणार आहे. कृष्णाला अलंकार, वस्त्र, मुकुट, त्याचबरोबर चंदन किंवा अष्टगंध, अत्तर, हार, फुलं. गणपती बाप्पांकरता आपल्याला जास्वंदाचं फूल लागणार आहे, दुर्वा लागणार आहे. तसेच आपल्याला श्रीहरी विष्णूंकरता तुळशीची पत्र, त्याचबरोबर आपल्याला पाने, पंचामृत, तामण, अक्षदा, हळद कुंकू, तुपाचा दिवा, अगरबत्ती, आरतीसाठी कापूर आणि कृष्णाला पाळण्यामध्ये ठेवण्याकरता आपल्याला एक पाळणासुद्धा लागणार आहे. तर हे तर सर्व साहित्य सांगितलं. आता पूजाविधी कशी करायची ते जाणून घेऊया. आपल्याला ज्या ठिकाणी पूजा मांडायची ती जागा सर्वप्रथम आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची. मग त्यावर आपल्याला पाट किंवा तुमच्याकडे चौरंग असेल तर तो चौरंग आपल्याला मांडायचा. त्यावर आपल्याला लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र हे ठेवायचं आहे. पाटाच्या भोवती आपल्याला रांगोळी काढायची किंवा तुम्ही अगदी फुलाने सुद्धा सजवू शकतात. पाटाच्या उजव्या बाजूला आपल्याला एका कोपऱ्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे. त्या तांदूळ आपल्याला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आणि त्यावर आपल्याला तुपाचा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा. त्यानंतर ह्या दिव्याची आपल्याला पूजाही करायची आहे. दिव्याला सुद्धा हळद कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांची पूजाही करायची आहे, कारण गणपती बाप्पा हे प्रथम पूजनीय देवता मानले जातात. म्हणून आपल्याला पहिला गणपती बाप्पांची पूजा करायची आणि त्यानंतर आपल्याला बाळकृष्णांची पूजाही करायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीला आपल्याला एका तामणामध्ये घ्यायचं आणि त्यांना जलाभिषेक करायचा आहे. जलाभिषेक करताना आपल्याला ओम श्री विघ्न हर्ताय नमः या मंत्राचा जप करत करत 11 पळी पाणी हे अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर पुन्हा गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून आपल्याला ज्या पाटावर आपण लाल वस्त्र अंथरले त्या पाटावर एका साईडला आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीला सुद्धा ठेवायचं आहे. थोडेसे तांदूळ ठेवा, त्यावर आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीला ठेवायचं आणि हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्या मुलांना आपल्याला प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना हळद कुंकू, अक्षदा, दुर्वा, जास्वंदाचं फूल, त्याचबरोबर गोडाचा नैवेद्यामध्ये तुम्ही जर मोदक बनवले असतील, लाडू बनवले असतील तर ते दाखवा, नाही तर तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. अशा रीतीने आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची पूजाही करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला बाळकृष्णांची पूजाही करायची आहे.
आपल्याला एक तामण घ्यायचं आहे, तामणामध्ये थोड्याशा फुलाच्या पाकळ्या टाकायच्या आणि त्यानंतर त्या पाकळ्यांवर आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीला ठेवायचं आहे आणि त्यांना सर्वप्रथम आपल्याला जलाभिषेक हा करून घ्यायचा आहे. पाण्याने अभिषेक करून झाल्यानंतर तुम्ही कच्च्या दुधाने किंवा तुम्ही पंचामृताने सुद्धा अभिषेक हा करून घेऊ शकतात. अभिषेक करून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला पाण्याने अभिषेक हा करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर बाळकृष्णाच्या मूर्तीला आपल्याला स्वच्छ पुसून जिथे आपण पाट मांडलेला आहे त्या पाटावर बरोबर मधोमध आपल्याला थोड्याशा अक्षदा ठेवायच्यात आणि त्यावर आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीला ठेवायचं आहे. त्यानंतर मूर्तीला आपल्याला छान वस्त्र घालून घ्यायचं आहे. मुकुट असेल तर मुकुट घालून घ्या, अलंकार असेल तर ते सर्व अलंकार घालून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला बाळकृष्णांना चंदनाचा टिळा हा लावून घ्यायचा आहे. तुळस अर्पण करून घ्यायची, त्यांना पिवळी फुलं अतिशय प्रिय आहेत, ती पिवळी फुलं अर्पण करून घ्यायची आहेत. त्याचबरोबर आपल्याला जी गाय आणि वासरूची मूर्ती आहे जिला कामधेनू म्हणतात तिचीसुद्धा आपल्याला विधिवत पूजाही करायची. एक फूल घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडंसं पाण्यामध्ये बुडवायचं आहे आणि आपल्याला ते त्या गायीवर शिंपडायचं आहे. त्यानंतर गाईला आपल्याला हळद कुंकू अक्षदा फूल अर्पण करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला दिव्याने ओवाळून घ्यायचं आहे. आता आपल्याला कृष्णासाठी पाळणा सजवायचा आहे. तुम्ही फुलाने सजवू शकतो किंवा तुमच्याकडे अजून काही डेकोरेशनचं साहित्य असेल तर त्याने सुद्धा तुम्ही हा पाळणा जो आहे तो सजवू शकता. पाळणा सजवल्यावर त्यावर आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीला पाळण्यामध्ये ठेवायचे. पुन्हा एकदा त्यांची पूजा करून घ्यायची, त्यांना नैवेद्य हा अर्पण करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला पाळण्याला झोके देऊन कृष्णाचा पाळणा म्हणायचा आहे, आरती करायची आहे आणि मग प्रसाद वाटप करायचा आहे. कृष्णाला लोण्यात खडीसाखर टाकून किंवा दही भाताचा काल्याचा नैवेद्य दाखवावा. आता गोपालकाला म्हणजे काय, प्रत्येकाला प्रश्न हा पडलाच असेल. तर प्रत्येक गोपाळाची शिदोरी एकत्र करून वाटून घेणे याला गोपाळकाला म्हणतात. गोपाळ म्हणजे गायीचे पालन करणारा, काला म्हणजे एकत्र मिसळणे. पोहे, ज्वारीच्या लाह्या, धान्याच्या लाह्या, लिंबाचे व आंब्याचे लोणचे, दही, ताक, चण्याची भिजवलेली डाळ, साखर, फळांच्या फोडी आदी मिसळून तयार झालेला हा एक खाद्यपदार्थ आहे. हा कृष्णास फार प्रिय होता. श्रीकृष्ण व त्यांचे सवंगडी मिळून यमुनेच्या तीरावर हा तयार करीत असत व सर्वजण वाटून खात असत. म्हणूनच श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी या प्रसादाला गोपालकाला म्हणून संबोधलं जातं. कोकणात दहीकाला होतो. भगवान श्रीकृष्ण बालपणी सवंगड्यासह गोकुळात घरामध्ये टांगलेल्या शिकातील मडक्यातील दही लोणी खात असत. त्याचे प्रतीक म्हणून तरुणाई मनोरे रचून दहीहंडी फोडतात.
आणि अशा रीतीने भक्तिभावाने आणि पूर्ण जल्लोषामध्ये krishna janmashtami ही साजरी केली जाते. या दिवशी आपल्याला काही विशेष मंत्राचा जपसुद्धा करायचा. सर्वप्रथम आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. त्याचबरोबर ओम माधवाय नमः किंवा ओम केशवाय नमः या मंत्राचा आपल्याला जेवढा जास्त जप करता येईल तेवढा जप हा करायचा आहे. तसेच आपल्याला या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचं पठणसुद्धा करायचं आणि योगायोगाने krishna janmashtami आली आहे ही श्रावण महिन्यातील चौथ्या सोमवारी, म्हणून आपल्याला या दिवशी महादेवांची सुद्धा विधिवत पूजा ही करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय या मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे. अशा रीतीने आपल्याला krishna janmashtami त्याचबरोबर श्रावणातल्या सोमवारच्या दिवशी महादेवांबरोबर श्रीहरी विष्णूंची सुद्धा विधिवत पूजा ही करायची आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.